हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. कित्येक वेळेला काय होतं हो, आपण काही काम करत नाही पण मनानं खूप थकतो, खूप दमून जातो. असा हा मानसिकरित्या आपल्याला आपण त्याला फॅटिग म्हणतो इंग्लिशमध्ये. असं मानसिकरित्या आपण दमून का जातो किंवा मानसिकरित्या दमायला कारणं काय, ती आज आपण समजून घेऊया. का म्हणजे आपल्याला कारण कळलं का नाही, आपण त्यातनं बाहेर पडू शकतो. कित्येक वेळेला काय होते, आपण एवढं दमतो, आपल्याला माहीत नसते काय कारण काय झालं, त्यामुळे हे मानसिक थकाव येतो, थकतो आपण मानसिकरित्या. हे दूर करायचं कसं, ह्याची कारणं काय हे बघूया. पहिलं कारण काय माहिती आहे का? आपल्याला वाटते लोकांनी मला छान म्हणावं, चांगलं म्हणावं, मी करते तर बरोबर आहे म्हणावं, ह्याच्यासाठी आपण मागे पळत असतो. बिलकुल पळू नका. मग काय करायचं, मला जे योग्य वाटते तर मी करायचं, लोक काही म्हणू देत. हां, लोकांचे व्हॅलिडेशनसाठी तुम्ही बिलकुल जाऊ नका. मला योग्य वाटते ना, ओके, तर मी करणार आहे. सपोज मी व्हिडिओ करते, काही लोकांना वाटते काय लागले हे म्हातारपणीचं खूळ आहे का, हां, कशासाठी पाहिजे हे सगळं, असं म्हणणारे लोक आहेत. म्हणू देत ना, त्यांना नको ते ते करा. मला बरं वाटते, मला चार चौघांशी बोललं, संवाद साधला, मला ह्यातनं आनंद मिळतो. किंवा जे काही मला किंवा माझ्याकडे आहे तर मी लोकाला दिलं, त्यांना त्यातनं फायदा झाला, तेव्हा मला खूप आनंद वाटतो. कोणी मला म्हणते मॅडम तुमचं ऐकून मी असं केलं, खूप छान झालं बघा, मला आनंद वाटतो. म्हणून लोक काय म्हणू देत, जे मला योग्य वाटते तर मी करणार आहे आणि करत जायचं. आणि एक सांगू का, आपण कोणाची चोरी करत नाही, काही खोटं बोलत नाही आणि कोणाचं वाईट करत नाही, मग तुम्ही काहीही करत असाल तरी तर चांगलंच आहे. तुम्ही व्यायाम करा, योगा क्लास घ्या, नाचाचे क्लास घ्या, काही ते अयोग्य काही नाही आहे. त्यामुळे लोकांही चांगलं म्हणावं, लोकांही चांगलं म्हटलं तर मी करणार नाही, हे तुम्ही सोडून टाका आणि तुम्हाला जे योग्य वाटते तर करा.
हे झालं पहिलं कारण. आणि दुसरं कारण मानसिक थकवेसाठी हे असते one sided relationship. One sided relationship म्हणजे काय? तुम्ही कोणावर खूप प्रेम करता, खूप तुम्ही त्यांच्यावर काय म्हणते मनापासून अगदी काय म्हणता एप्रिशिएट करता, तुम्हाला खूप आवडते ती व्यक्ती, मनापासून तुमचं प्रेम आहे त्या व्यक्तीवर, पण त्या व्यक्तीला काहीही वाटत नाही, त्या व्यक्तीला तुम्ही नको आहात, मग कशाला तुम्ही मानसिक तणाव करून घेता? सोडून द्या ना. त्या व्यक्तीला नको ना, ठीक आहे, मग काय मलाही नको आहे. मग उगीच मनात म्हणत बसू नका, हो मी त्याच्यावर किती प्रेम करते पण त्याला त्याची जाणीवच नाहीये, असलं काहीही म्हणू नका. त्याला जाणीव नाही ना, नको, मला पण नको, सोडून टाका. त्याला नको ते मला कशाला पाहिजे, असा विचार करा ना. त्यामुळे कधी एका बाजूला कोणावरही प्रेमात पडू नका. नंतर आपण कधी कधी स्ट्रेस घेतो, ते काय विचार करतील, हे काय विचार करतील. अहो कशाला स्ट्रेस घेता तुम्ही? लोक काही विचार करू देत, तुम्हाला बरं वाटते ना, ठीक आहे. Don't bother about others. त्यामुळे लोक काय म्हणतील, असं केलं की लो लोकांचा विचार सोडा. तुम्हाला योग्य वाटते का ते करा, नाही स्ट्रेस घेऊ नका त्याच्यासाठी. आणि काही काही लोकांना का नाही, आपण केलं नसलं तरी त्याची जबाबदारी घ्यायची खूप सवय असते. आई तुमच्या मुलानं काहीतरी चूक केले, मुलीनं केले, मैत्रिणीनं केले, मित्रानं केले, नवऱ्यानं केले, बायकोनं केले, तुम्ही कशाला जबाबदारी घेता? त्यांची त्यांना घेऊ द्या. सॉरी म्हणायला सुद्धा जाऊ नका. कुठलाही चांगला असू देत वाईट आहे, चांगला असताना पण लोक अशी असतात. हां, हो माझा मुलगा आहे, माझी मुलगी आहे, माझी मैत्रीण आहे. अहो तुम्ही कशाला जबाबदारी? तिनं केलंय, तिनं मिळवलंय, it goes, the credit should go to him कुठल्याही वेळेला. त्यामुळे कधीच आपण न केलेले गोष्टीची जबाबदारी घ्यायला जाऊ नका.
आणि नेक्स्ट पॉइंट आहे, काही लोकांना का नाही मी खूप प्रोडक्टिव्ह असायला पाहिजे असं वाटते. ओके, वाटणं ठीक आहे, म्हणून तुम्ही किती करायचं, लिमिट आहे ना. काम करत राहावा, पण त्याच्यामध्ये तुम्हाला रेस्ट लागते. रेस्ट नसलं की आपल्याला माहीत आहे, all work no play makes Tom a dull boy. त्यामुळे प्रोडक्टिव्ह व्हायला पाहिजे, प्रत्येकानं असायला पाहिजे, करायला पाहिजे, मान्य आहे. पण एवढेसाठी हां खूप राबत बसायचं एवढं म्हणजे आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपले जेवणाकडे लक्ष द्यायचं नाही का? माझं काम उत्तम व्हायला पाहिजे, माझं प्रोडक्शन खूप व्हायला पाहिजे, असं होऊन चालते का? नाही. प्रत्येक गोष्टीला मध्ये मध्ये विश्रांती लागते हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे आपण काय करायचं, आपण लक्षपूर्वक विश्रांती घ्यायची. प्रोडक्टिव्ह व्हायला पाहिजे, बरोबर आहे, पण आपल्याला विश्रांतीची गरज आहे, खाण्यापिण्याची गरज आहे. तर सगळं सोडून आपण नुसतं काम करत गेलं की काय होईल? मला एक गोष्ट आठवते म्हणून सांगते. एकदा काय झालं, एक सत्तर पंच्याहत्तरीचा माणूस तो देवाकडे खूप प्रार्थना करायचा, आपल्याला खूप पैसे मिळावे, अमुक तमुक वगैरे. त्याच्या एका स्वामीजींवर खूप भक्ती होती. तो स्वामीजींना सांगतो, स्वामीजी म्हणतात, ओके, मी तुला एक कलश देतो, तांब्या, हा तू तुझे खोलीत जाऊन किती पैसे काढता येतील तेवढे काढू शकतोस, पण तू थांबलास की संपला, मग नाही, एकदा कंटिन्युअस. म्हणून तो काय म्हणतो, आपल्याला भरपूर श्रीमंत व्हायचं आहे म्हणून खात नाही, पीत नाही, टॉयलेटला जात नाही, एक खोली भरून पैसे झाले तरी त्याला समाधान नाही, दुसरे खोलीत परत पैसे काढत का थांबलो की ते हे कलशाचं सामर्थ्य संपते. करत गेला असं तीन रात्रंदिवस खाणं नाही पिणं नाही, नुसतं पैसे काढत बसला. काय झालं, तो मरण पावला. का म्हणजे आधीच म्हातारा सत्तर पंच्याहत्तरीचा, खाणं नाही, पिणं नाही, विश्रांती नाही, झोप नाही, मग कसं शक्य आहे? त्यामुळे काय करायचं, प्रोडक्टिव्हिटी पाहिजे आपल्याला, पण त्याला लिमिट पाहिजे. त्यामुळे आपल्यालाही झोप म्हणा, विश्रांती म्हणा, हे सगळेची गरज आहे.
आणि कित्येक वेळेला आपण काय करतो, मला काय पाहिजे, माझे नीड्स काय, माझ्या गरजा काय, हे बिलकुल लक्ष देत नाही. काय म्हणायचं आपल्याला, आपल्याला वाटतं लोकांनी आपल्याला चांगलं म्हणायला पाहिजे, लोकांनी माझं कौतुक करायला पाहिजे, म्हणून लोकांचं सगळं करत बसतो, स्वतःचे गरजांकडे बिलकुल लक्ष देत नाही. अशा वेळी काय होते मग, आपल्याला स्ट्रेस येतो, थकवा येतो, आपल्याला काय करायचं कळत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला खूप थकवा येतो. त्यामुळे कुठलाही करायचं आहे पण त्याला लिमिट पाहिजे. म्हणून पूर्वीचे लोक म्हणतात का नाही, अति तिथे माती, हे बरोबर आहे. अच्छा, have a good day.